नमस्कार, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आज एक महत्त्वाचा आणि खूप इम्पॉर्टंट विषय घेऊन येत आहे. डॉक्टरांची संख्या वरचेवर 2006 पासून आज 2025 पर्यंत मेडिकल कॉलेजेस, MBBS कॉलेजेसची संख्या, त्याचबरोबर PG डॉक्टरांची उपलब्ध असणाऱ्यांची संख्या जवळपास 3 पटीपेक्षा जास्त झाल्यामुळे जो काही बॉन्ड गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये MBBS complete झाल्यानंतर आपल्याला जो बॉन्ड करावा लागत होता, तो बॉन्ड आता कॅन्सल करण्यात आलेला आहे. या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली व माननीय उपमुख्यमंत्री, वित्त नियोजन, माननीय मंत्री सार्वजनिक आरोग्य व वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य यांच्या उपस्थितीमध्ये 9 जुलै 2025 रोजी झालेल्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या आढावा बैठकीच्या संदर्भामध्ये जे काही वेगवेगळे 32 प्रकारचे निर्णय घेण्यात आलेले होते, त्यामधील 31वा निर्णय जो आहे तो निर्णय मी आज तुम्हाला सांगणार आहे. एकतर डॉक्टरांसाठी जे काही MBBS government कॉलेजमध्ये जर MBBS completion झालं तर जे प्रकारची सुविधा सरकारच्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये शिकल्यामुळे सरकार त्याची पूर्णतः फीस भरत होते. एक वेळची अशी अवस्था होती की 2006च्या पूर्वी मेडिकल ऑफिसर्सची संख्या ही जेवढी अपेक्षित होती तेवढी लोकसंख्येच्या तुलनेमध्ये किंवा विकसनशील देशामध्ये वैद्यकीय अधिकाऱ्यांची संख्या किती असायला पाहिजे त्या तुलनेमध्ये कमी प्रमाणात होती. त्यामुळं एक SERVICE BOND सर्वांना कंपल्सरी करण्यात आलेला होता. 2006 साली जर अभ्यास करायला गेलं तर त्यावेळेस वैद्यकीय अधिकाऱ्यांची संख्या कमी होती. त्यामुळं MBBS government medical कॉलेजेसमध्ये केल्यानंतर एक वर्षाचा ग्रामीण विभागामध्ये आणि शहरी विभागामध्ये अशा प्रकारचं आपण त्यांना सेवा देण्याचं कंपल्शन केलेलं होतं. त्याला आपण कंपल्सरी बॉन्ड, SERVICE BOND असं म्हणत होतो. परंतु 2025च्या 9 जुलै 2025च्या होणाऱ्या या आढावा बैठकीमध्ये मात्र हा जो SERVICE BOND आहे तो कंपल्शन करण्याचा SERVICE BOND आता कॅन्सल करण्यात आलेला आहे. वास्तविक याच्या संदर्भातला डिटेल माहिती काढायला गेलं तर सर्वसाधारणपणे 2006 साली 4555 गव्हर्नमेंट, प्रायव्हेट आणि डीम्ड मेडिकल कॉलेजेसमध्ये MBBSच्या सीट्स होत्या आणि ते जर कम्पॅरेटिव्हली आता 2025मध्ये पाहायला गेलं तर 11,795 म्हणजे जवळपास 12,000च्या आसपास एवढे सीट्स आता महाराष्ट्रामध्ये MBBSसाठी उपलब्ध आहेत. दरवर्षी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये डॉक्टर किंवा MBBS graduate होणाऱ्यांची संख्या वाढल्यामुळे बऱ्यापैकी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये तुमचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना बॉन्ड एक वर्षाचा कंपल्सरी जो होता तो बॉन्ड कमी करण्यात आलेला आहे. कारण का ॲक्च्युअली हे सर्व विद्यार्थी ज्यावेळेस प्रत्यक्षात बॉन्ड करायला जात होते त्यावेळेस प्रत्यक्षात अबसेंटी राहणं किंवा खूप साऱ्या गोष्टी नियमित न राहणे किंवा ही जी पदं आहेत ना, ह्याचा भरून सरकारला कसल्याही प्रकारचा फायदा झाला नाही. कारण हे सगळे डॉक्टर्स आहेत ते प्रत्यक्षात ड्युटी छानसे करताना दिसले नाहीत, अबसेंट राहताना किंवा कशी तरी दिवस भरताना दिसले, असं आढावा बैठकीतल्या सर्व प्रकारच्या निदर्शनास आलेलं असल्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना MBBS complete झाल्यानंतर जो कंपल्सरी SERVICE BOND महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्नमेंट MBBS केल्यानंतर होता तो बॉन्ड कंपल्सरी नाही, आता बंद करून टाकलेला आहे. त्यामुळे तुम्ही बॉन्ड नाही केला तरी चालू शकणार आहे. याचा अर्थ एकंदरीत असा होतो की डॉक्टरांची संख्या कम्पॅरेटिव्हली 2006च्या तुलनेमध्ये 2025मध्ये जवळपास 19 वर्षामध्ये तिप्पट एवढ्या संख्या वाढलेल्या आहेत. त्यामुळं मुबलक प्रमाणात उपलब्धता असल्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचं MBBS complete झालं आणि मेडिकल ऑफिसरची पोस्ट ज्या विद्यार्थ्यांना भरायची आहे आणि रेग्युलर काम करणार आहेत अशाच विद्यार्थ्यांसाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. परंतु याच निर्णयामध्ये आणखी एक महत्त्वाचा टॉपिक आहे. या व्यतिरिक्त PG म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन आणि सुपर स्पेशलायझेशनच्या नंतरचा जो बॉन्ड आहे तो मात्र गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये कम्प्लिशन MD, DM MCH किंवा MS किंवा DNB या सर्व गोष्टी गव्हर्नमेंटमध्ये केला असेल तर मात्र जो काही बॉन्ड SERVICE BOND आहे तो मात्र तसा तसा कंपल्सरी ठेवण्यात आलेला आहे. एकंदरीत बॉन्डच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये एक वर्षाचा SERVICE BOND आपल्याला करावा लागत होता. 4.5 वर्षाचे संपूर्ण 4 परीक्षा झाल्यानंतर first year, second year, third minor, third major हे संपल्यानंतर त्याला इंटर्नशिपचा एक वर्षाचा कालावधी दिला जायचा. त्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील सर्व इंटर्नशिप कालावधीमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये त्यांना जवळपास 18,000 रुपये विद्यावेतन किंवा स्टायपंड देण्यात येत आहे. त्यानंतर मात्र गव्हर्नमेंटमध्ये MBBS केलेल्या विद्यार्थ्यांसाठी एक वर्षाचं कंपल्सरी SERVICE BOND आता नाही केला तरी चालू शकणार आहे. म्हणजे कंपल्शन जो आहे तो कॅन्सल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना रेग्युलर मेडिकल ऑफिसरशिप करायचे असे विद्यार्थी मात्र गव्हर्नमेंटमध्ये जॉब करू शकतात. PG आणि सुपर PG मात्र बॉन्ड कंपल्सरी केलेला राहून तसा तसा ठेवलेला आहे. एकंदरीत या सर्वांच्या आढावे आपल्याला असं लक्षात येत आहे की MBBS graduate होणाऱ्यांच्या संख्येची कमालीची वाढ होत आहे. त्यामुळे वरचेवर वरचेवर अशा प्रकारची संख्या वाढत गेली तर याच्यामधला स्कोप कमी होऊ शकतो असं आम्हाला तरी स्वतः वाटत आहे. आपल्या सर्व महाराष्ट्र राज्यातील तमाम विद्यार्थी आणि पालकांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ बनवण्याचा आपण जो प्रयत्न केला आहे तो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.